शुद्ध व अशुद्ध शब्दांमधला हा नियम क्रमांक 4 आहे, बरोबर ना? बघा, नियम काय म्हणतो? अकारांत शब्दातील शेवटून दुसरे अक्षर दीर्घ लिहावे. अकारांत शब्द म्हणजे काय रे? ज्याला काना नाही, हा, वेलांटी नाही आणि उकार नाही असे शब्द. आकारांत शब्द म्हणजे ज्याच्यात काना आहे. इकारांत म्हणजे वेलांटी आहे, व्हेरी गुड. आणि उकारांत शब्द म्हणजे उकार आहे, असे शब्द, बरोबर ना? आता बघा, एकदम सोप्या भाषेत असा नियम आपण बघूया. हा नियम तुम्ही आयुष्यभर विसरणार नाही. बघा, म्हणजे जर एखादं अक्षर असेल आणि त्या शेवटच्या अक्षरावर जर त्या म्हणजे काना नसेल किंवा वेलांटी नसेल आणि उकार नसेल, तर त्याच्या अगोदरचा जो शब्द आहे तो कसा लिहितात नेहमी? दीर्घ. दीर्घ म्हणजे त्याच्यावरची वेलांटी दुसरी असेल आणि उकार सुद्धा कसा असेल? दुसरा. जसं की आता बघा, या ठिकाणी हा शब्द लिहू आपण, तूप. आता हा प बघा, हा अकारांत शब्द आहे, याला काना नाही, वेलांटी नाही, मात्रा नाही, म्हणून याच्या अगोदरचा जो तू आहे तो कसा आहे? दीर्घ आहे. दीर्घ म्हणजे याच्यावरचा उकार कसा आहे? दुसरा आहे. त्याच्यानंतर दुसरं एखादं उदाहरण बघूया आपण. समजा दूध, व्हेरी गुड, मीठ सुद्धा आहे. बघा, हा ध याच्यावर काना आहे का? नाही. हा, म्हणून याच्या अगोदरचा शब्द कसा आहे? दीर्घ आहे. म्हणजे दीर्घ म्हणजे याचा उकार दुसरा आहे. हा, समजा आता अजून एक बघा, मीठ आहे. हा ठ काना नाही, वेलांटी नाही आणि उकार नाही, त्याच्यामुळे ही वेलांटी कशी आहे? हा, दीर्घ म्हणजे दुसरी वेलांटी आहे त्याच्या. हा, व्हेरी गुड बेटा. समजा नवीन लिहायचंय आपल्याला. या नवीन मधला हा या नवर अकारांत आहे, म्हणून अकारांत म्हणजे याला काना नाही, वेलांटी नाही, हा, म्हणून हा जो व आहे तो कसा लिहिलेला आहे या ठिकाणी? दीर्घ, म्हणजे वेलांटी दुसरी दिलेली आहे, बरोबर ना? त्याच्यानंतर समजा जमीन लिहायचंय मला, जमीन शब्द लिहायचंय. हे बघा, जमीन शब्द लिहिला मी, बरोबर का? बरोबर ना? जमीन शब्द लिहिला, हा अकारांत शब्द आहे, म्हणून इथं हा म कसा आलेला आहे? हा, समजा या ठिकाणी मला आता लिहायचंय, कुलूप लिहायचंय समजा. हे बघा, ह्या कुलूप मधल्या या प ला या ठिकाणी काय आहे? अकारांत आहे प. हा, म्हणून हा जो ल आहे या ठिकाणी काय आलेला आहे? हा, दुसरा उकार या ल ला आलेला आहे, बरोबर ना? समजा जुलूम लिहायचंय, तर जुलूम मधला ल कसा असला पाहिजे? ल ला उकार कोणता असला पाहिजे? दीर्घ असला पाहिजे, म्हणजे दुसरा उकार या ठिकाणी असला पाहिजे. ओके, कळलं हे?